त्याग चालू होते. तर माझ्या बेचाळीस दिवसाच्या त्यागामध्ये काही प्रॉब्लेम नव्हता, पण दहा दहा पंधरा दिवस चांगलेच कटले. आणि मग जेव्हा आपले शेवटचे कार्य जे संपत येते त्यावेळेस आपले भगवंत परीक्षा घेते. तर माझ्या घरी तसाच झाला होता. माझ्या घरचे जर शेवटचे दोन चार दिवस उरलेले होते, कार्य संपवले, तर माझ्या माया मन ब माझ्या घरच्या लोकांनी माझ्या मन भटकवला होता. म्हणजे कसा का हे आपले वरटीवरून ज्या फटवा मिळत होत्या त्या फटवावर नाव दिसला होता विश्वरत्न महान त्यागी बाबा जुमदेवजी. त्या नावासाठी बरेचसे सेवकांनी विरोध केला होता. तर विरोध केला होता, नागपूरवरून फटवा नाही मिळत तुम्हाला, मंडळाच्या फटवा नाही भेटून राहिल्या तर अशा भेटून राहिल्या तशा भेटून राहिल्या, तर हा नाव आहे तर तुम्ही हा याची समाजात नाव मोडल्या बाबाचा, तर असा झाला तसा झाला, असे विरोध करत होते लोक. तर माझा बी मन भटकला होता. मग काय ह्या खऱ्याच गोष्ट चला, तर मग माझाही मन भटकवला होता. मग माझ्या घरच्या माझ्या भावानं वगैरे माझा मन भटकवला होता. मग माझा मन भटकला तर मग दुसरी फोटो आणून देतो, दुसऱ्यांदा कार्य कर असे तसे म्हणायला लागले. तर मग आम्ही मग एक एक दोन जणाकर दुसऱ्या कार्यकर्त्याकर माझे त्याग चालू असताना मी दुसऱ्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो. सातोन्याले कार्यकर्ते जे साहेब होते त्याच्याकडे गेलो होतो. पण त्या दिवशी ते आम्हाला गेले पण घरी नाही मिळाले. मग दुसऱ्या दिवशी गेला आणखी तिथंच सातोन्याला माझ्या मोठ्या भावासोबत. तर तेथे मग त्याच्यासोबत दुसऱ्या दिवशी गेला, माझ्या आतोभाऊ वगैरे आम्ही दोघं तिघं जणं गेला. तर मग दुसऱ्या दिवशी बी ते मिळाले नाही, त्याचा मुलगा मिळाला. मग ते म्हणला ते आता काय भेटत नाहीत. मग एक जण कोणच तरी म्हणत होता नेरीचा कार्यकर्ता आहे, नेरीला जाऊन म्हणे. तर मग मी नेरीला गेलो होतो. नेरीला गेला, मग नेरीवरून आला, नेरीले मग कार्यकर्ता भेटला. नेरीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं का म्हणते तुझे त्याग चालू आहे तर तू का बरं या करताय? म्हणलं काय नाही म्हणला, तर तर आम्हाला म्हणते फोटो आम्हाला इथून नाही मिळाली, तर आम्हाला म्हणला वरटीवरून फोटो मिळाली, तर काहून म्हणते
पकडून ठेव असं. हां, बरोबर.
तू म्हणते आपल्या कार्यकर्त्याकडून विचारून येऊन घे म्हणते पहिले, का बरं का वरटीवरून फोटो भेटते तसा तसा तू विचारून ये म्हणते, तुला कार्य देत नाही म्हणते, नंतर मग का म्हणते का नाही तर मग ये जो म्हणते. तर मग अशा गोष्टी झाल्या. मग मी काही गेलोच नाही, मग गेलो नाही. त्याच्या आधी माझ्या पत्नीची तब्येत थोडीशी काहीतरी प्रॉब्लेम चालू झाला होता.
तर तिच्या पोटात काहीतरी त्रास होता, पोटात दुखायला लागला होता. तेव्हा मी ज्या दिवशी सातवण्यावरून वापस आलो त्या दिवशी त्या पोटात दु दुखायला लागला होता ना, असा चक्कर चक्करच मारते म्हणे. तर मग मी काही मग दुसऱ्या दिवशी मग नेरीला गेलो, तर मी काही ह्यात सांगितलं नाही कोणाला, काहीच नाही. आणि मग तेथून वापस आल्यावर नेरीला गेलो, नेरीहून वापस आल्यावर मग तिला आणखी जास्तच त्रास होऊ लागला. मग जास्त त्रास झाल्यावर मग मी घरी आलो ना, मग विचार केलो नाही आपले त्याग चालू असताना आपले ध्येय इकडं तिकडं डगमगले, म्हणून ह्या आपल्या घरी अशी परिस्थिती आली. तर म्हणून मी म्हणलो म्हणलं आता कोणाची ऐकत नाही काही नाही, मी आपले ध्येय मजबूत केलो न. मग नंतर म्हणजे आपल्या घरच्या की सर्वांना सांगितलं, जे मा मागे लागले होते ते म्हणलो आता मी तुमच्यासोबत कुठे येत नाही काही नाही. म्हणलो माझ्या कार्यकर्त्यांनी जेथून मला फोटो देईल तेथून आणीन म्हणलो मी, आणि जसा होईल तसा होईल म्हणला, पण मा आता त्याग जे चालू आहेत ते त्याग मी म्हणलो आता पूर्ण करीन. तर ते मग पूर्ण केलं. मग मग माझी घरी ज्या दिवशी आता एक दोन दिवसाच्या पहिले, आता दोन दिवस बाकी आहेत रे बाई हवन कार्य येवाले, त्या दिवशी मग कार्यकर्त्याच्या घरी गेलो. मग कार्यकर्त्याला सांगितलं, म्हणलं अशी अशी गोष्ट झाली काकाजी. तर मग म्हणते तुले कोणा सांगितलं म्हणते असा. म्हणलं असे असे आता माझ्या घरच्यांनाच मन भटकवला होता म्हणला, तर मग मी गेलो आहे. तर म्हणते जाऊ दे म्हणते, झाला तो झाला. तर मग काकाजीने म्हणला म्हणते आता तुझ्या घरी हवन आली, तर म्हणते मग माझ्या घरी तब्येत खराब होतो आहे म्हणला, दोन तीन दिवसानं तब हवन आहे, तर मग अगरबत्ती लाव म्हणते, माफी गिफी माग म्हणते, मग चालू दे म्हणते आपले कार्य. तर मग मी चालू चालूच होते माझे कार्य, काही बंद वगैरे नाही केला, मग चालूच होते. मग हवनच्या एका दिवसा अगोदरच माझ्या पत्नीची तब्येत चांगलीच झाली. मला असं वाटत होतं का ती कामं करेल का नाही करेल हवनीचे, त्यागाचे हवन कार्य होती, ते हवन कार्याचे त्यागाचे हव कामं करेल का नाही करेल मग असा वाटत होता. पण भगवंताची कृपा त्या दिवशी माझ्या पत्नीनं पुरेच कामं करून, एकटीनंच कामं करून चांगले पुरे हवन कार्य होतपर्यंत पूर्ण कामं केलं न तेव्हापासून चांगलेच चांगले आहे. बस एवढे दोन शब्द बोलून नमस्कार सर्वांना, नमस्कार.